अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एक विनंती करायची आहे. काल सन्मान्य अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये राईट टू रिप्लायच्या विषयावरनं जी काय परिस्थिती निर्माण झाली आणि तदनंतर सभागृह तहकूब झालं आणि पुन्हा सभागृह सुरू झालं.
दिलं, ती नाही दिली, ती नाही.
सन्मान्य अध्यक्ष महोदय, सभागृहात तर आपल्यावरती हेतू आरोप झाला. काल देखील मी त्या बाबतीतली आपल्याला विनंती केली की आपण ते रेकॉर्ड तपासा, आपण ते व्हिडिओ फुटेज तपासा, आपण आपल्या यंत्रणेकडनं जर काही त्याच्यामध्ये ऑडिओ ऑडिओ जर रेकॉर्डिंग सापडली तर ते तपासा. कारण सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी चौथी टर्म आहे. अशा पद्धतीनं अध्यक्षांकडं हातवारे करून जोराजोरानं बोललेलं माझ्या चार टर्ममध्ये तर मी कधी पाहिलं नाही. आणि एवढंच नाही अध्यक्ष महाराज, व्हिडिओ नंतर जे काय बाहेर आले, इथून बाहेर गेल्यानंतर या परिसरातलं जे पोडियम आहे, इथं जे माध्यमांचे प्रतिनिधी असतात त्यातले सुद्धा काही गंभीर व्हिडिओज आमच्या पाहण्यात काल आले. इथल्यापेक्षा गंभीर आरोप थेट अध्यक्षांच्या वरती त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. आपली अनुमती असेल तर मी त्यातले व्हिडिओ आपल्याकडे अध्यक्ष महाराज देतो. माझी विनंती आहे, इथं कुठलंही राजकारण करायची गरज नाही, पण या सभागृहाच्या सर्वोच्च आसनावरती आपण बसलेला आहात, आमच्या सगळ्यांचे आपण कस्टोडियन आहात आणि आपल्याबद्दल म्हणजे आपण नियमानं चालला होता तरी सुद्धा आपल्याबद्दल असा हेतू आरोप घेऊन असं वक्तव्य करणं हे निश्चितपणे या संपूर्ण सभागृहाचा अवमान करणार आहे. मी कालही नम्रपणानं आपल्याला विनंती केली आणि आजही करतोय की या बाबतीत सन्मान्य अध्यक्ष महाराज आज सभागृह संपण्यापूर्वी आपण निर्णय घ्यावा. शेवटी तो आपला अधिकार आहे, पण आम्ही आपल्याला विनंती करतोय की अशा पद्धतीची परिस्थितीकडे जर दुर्लक्ष केलं तर ही प्रवृत्ती अशीच बोकाळेल आणि मग या संदर्भामध्ये कुठलीही प्रथा, परंपरा, नियम, आदर अशा पद्धतीची भावना यापुढे या ठिकाणी कमी कमी होत जाईल. हा नंबर एक. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महाराज, त्याच प्रसंगामध्ये या सभागृहातले एक सदस्य उबाठाचे सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा जे सत्ताधारी बाकावर बसलेल्या लोकांकडे बघून जे हातवारे केले, जी अर्वाच्य भाषा वापरली, जो या प्रकारे एक प्रकारे सभागृहाचं डेकोरम या ठिकाणी धुळीला मिळवला, या दोन्ही गोष्टींचे व्हिडिओ फुटेज सभागृहामध्ये उपलब्ध आहेत. आपण तात्काळ त्याची चौकशी करावी आणि अशा पद्धतीचं दुर्वर्तन करणाऱ्या दोन्ही सन्मान्य सदस्यांच्या बाबतीत एक तर त्यांनी सभागृहाची माफी मागावी आणि जर ते सभागृहाची माफी मागणार नसतील तर आपण त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई करावी, अशी आपल्याला सन्मान्य अध्यक्ष महाराज आमची सभागृहाच्या वतीनं विनंती आहे.